नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, तुमचा आवाज शांत झाला असेल तर आता आपण घेऊया या ठिकाणी पुढे. या ठिकाणी आहे बेल, शाळेची बेल, शाळेची घंटा. बेल वाजते तर आपल्याला आवाज येतो. बेल, बेलची स्पेलिंग तयार करायची आहे. त्यासाठी आपल्याला लागणार आहे ते तीन अक्षर E L L, E L L, L. याचा आवाज होणार आहे एल, एल. आणि एल च्या आधी बी लावला म्हणून शब्द झालेला आहे bell, bell, B E L L, bell. S लावला सेल, एल च्या आधी टी लावला टेल, एल च्या आधी एफ लावला फेल, एल च्या आधी डब्ल्यू लावला वेल, एल च्या आधी एस एम स्म स्म स्मेल. सी, आता इथे जो शब्द आहे सी लावल्यामुळे सी चा आवाज काही ठिकाणी स होतो. कधी होतो? सी च्या पुढे ई असेल त्यावेळेस सी चा आवाज क नाही करता स करायचा. मग C E L L sell, sell. D E L L del, S P स्प आणि E L L spell, spell. परत बघा, L bell, sell, tell, fell, well, smell, smell, sell. सीचा आवाज या ठिकाणी स झालेला आहे. कशामुळे? सीच्या पुढे ई आला म्हणून स आला. Sell, D E L L del, S P स्प आणि ई एल एल स्पेल. या प्रकारे शब्द तयार करा, वाचा, लक्षात ठेवा, मग लिहा, पाठ करा. धन्यवाद. आजच्यासाठी एवढंच.